मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पवार साहेबांचे निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला तुतारी चिन्हावर बटन दाबून महाविकास आघाडीचे हात बळकट करावे, असे उद्गार माण खटावचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी कातरखटाव येथे कोपरा सभेत जनतेसमोर मांडले आहेत. माण खटाव उद्ध्वस्त करण्याचे काम गेल्या पंधरा वर्षात झालंय. पंधरा वर्षात जे काही नुकसान झालं आहे ते आपल्याला भरून काढायचंय. शिक्षणासाठी माझे आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्राधान्य राहील. रोजगार आणि पाण्याचा प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचं काम करायचंय. प्रभाकर घारगे म्हणाले, कातरखटाव तसेच परिसरातील लोकांना आवाहन करण्यासाठी मी उभा आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये केंद्रामध्ये भाजपचे सरकार आहे. त्या सरकारची धोरण पाहिले तर जी एस टी असेल किंवा नोटाबंदी असेल, शेतीमालाचे भाव वाढल्यामुळे नक्की शेतकऱ्यांच्या विरोधातले सरकार आहे असे म्हणावे लागेल. हे लोकांच्या लक्षात आलं आहे. युवकांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत याची लाट जनतेच्या मनामध्ये आहे. लाडक्या बहिणींना पैसे देण्याबद्दल विरोध विरोधी नाही, परंतु निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ता मिळवण्याचे स्वप्न हे सरकार बघत आहे. एका बाजूला बहिणींना पैसे वाटप करायचे, दुसरीकडे तेलाचे गॅसचे भाव वाढवायचे, हे धोरण या महायुती सरकारचं आहे. खटाव तालुक्याच्या गावभेट दौऱ्यात प्रचंड उत्साह मिळत आहे. राष्ट्रवादी पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गावभेट दौरा पिंजून काढत जोमाने हातात हात मिळवत काम करीत आहेत. कातरखटाव गटात लोकसभेला भरघोस मतदान केले आहे. युवकांना रोजगार, आजारपणावर वेगवेगळ्या हॉस्पिटल, शैक्षणिक संस्था, कला कौशल्य व्यवस्था, व्यवसाय हे उभे करण्यासाठी प्रभाकर घारगे यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले पाहिजे, असे प्रभाकर देशमुख म्हणाले. यावेळी महाराष्ट्र चांगल्या माणसाच्या हातात द्यायचा आहे, यासाठी पवार साहेब या वयात प्रचार दौरे करीत आहेत. पवार साहेबांची भूमिका शेतकऱ्यांचे हित जपण्याची आहे. आतापर्यंत पवार साहेबांनी जे निर्णय घेतले ते शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. माण खटाव उद्ध्वस्त करण्याचे काम गेल्या पंधरा वर्षात झालं आहे, असं प्रभाकर घारगे यांनी म्हटलंय.
येतोय. साहेबांना विचारलं की या वयामध्ये एवढ्या सभा तुम्ही कशा घेताय? साहेबांनी उत्तर दिलं की मला चार वेळा इथल्या जनतेनं मुख्यमंत्री केलंय, सगळी पदं दिलेली आहेत आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र योग्य आणि चांगल्या माणसाच्या हातात द्यायचा आहे, त्यासाठी मी फिरतोय. पवार साहेबांची भूमिका शेतकऱ्यांचं, शेतमजुरांची, गोरगरिबांचं हित साधणारी भूमिका आहे. आत्तापर्यंत जे जे निर्णय पवार साहेबांनी घेतले ते शेतकऱ्यांच्या हिताचे होते. कृषी मंत्री असताना पवार साहेबांनी घेतलेले निर्णय, त्यावेळेला कृषी आयुक्त म्हणून मी काम पाहत होतो. जे जे निर्णय घेतले प्रामुख्यानं शेतमालाचे भाव वाढवण्याबद्दल निर्णय घेतले. जर वर्षी पंधरा ते वीस टक्के भाव वाढवले जायचे आणि शेतकऱ्यांच्या हातात अधिकचे चार पैसे मिळायचे. त्यावेळेला घेतलेले निर्णय आजही आपल्या सगळ्यांना वेगळे आहेत असं जाणवतं आणि म्हणून पवार साहेबांचे निर्णय हे शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत, शेतमजुराच्या हिताचे आहेत आणि पवार साहेबांची भूमिका आप विचारात घेऊन आपण त्यांच्या मागे ठामपणे उभा राहण्याची आवश्यकता. पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी सन्माननीय घाटगे साहेबांना या ठिकाणी आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला मी विनंती करतो. गेल्या पंधरा वर्षामध्ये काय झालं? गेल्या पंधरा वर्षामध्ये केवळ जातीपातीचं विष पेरलं गेलं. निवडणूक झाल्यानंतर यापूर्वीचा इतिहास आपण पाहिला तर निवडणूक झाल्यानंतर लोक तिथंच राजकारण थांबवायचे. गावागावामध्ये ते निर्माण न होता कुठलाही माणूस, मग सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल, तो अडचणीत आला तर संपूर्ण गाव त्याच्या मागं उभं राहायचं आणि त्याला अडचणीतून बाहेर काढायचं. ही खरं मान आणि खटावची संस्कृती आहे, पण ती उद्ध्वस्त करण्याचं काम गेल्या पंधरा वर्षामध्ये झालंय आणि म्हणून ही घडी बसवणं आणि जे काही नुकसान पंधरा वर्षामध्ये झालंय त्याचं पुन्हा उभारणी करणं हे अतिशय मोठं काम आहे. खरं तर या सगळ्यामध्ये शिक्षणाची जी दुरावस्था आहे ती आपल्यासमोर मला मांडायची आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये एकही इंजिनिअरिंगचं किंवा टेक्निकल कॉलेज आपल्याकडे उभा राहिलेलं नाही आणि जिल्हा परिषदच्या शाळाची दुरावस्था प्रचंड दुरावस्था झालेली आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये इथले लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गेले, तिथले शिक्षक शाळेत आहेत का नाही पाहिले, तिथल्या मुलांची गुणवत्ता पाहिली आहे, असं एखादं सुद्धा बातमी वर्तमानपत्रात आलेली मला तरी आठवत नाही. खरं तर त्याच्याकडे या काळा पुढच्या काळामध्ये अधिकचं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मी ठरवलं आहे की शिक्षण हे भविष्य काळामध्ये माझं स्वतःचं आणि आमच्या राष्ट्रवादी पक्षाचं प्राधान्य राहील आणि जिल्हा परिषदच्या शाळा पुढच्या काळामध्ये खाजगी शाळेपेक्षा चांगल्या करायचं माझं उद्दिष्ट आहे. इथंच गोरगरिबांची मुलं शिकतात, इथंच त्यांना भविष्याचा वेध लागतो आणि त्यांना अधिकचं आपल्याला बळ देता येतंय. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जे काही रोजगाराचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, तो मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी घाटगे साहेबांनी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करू. जे काही या पुढचं आयुष्य राहिलेलं आहे ते शेवटच्या क्षणापर्यंत या मातीसाठी उपयोगी आणण्याचं आम्ही ठरवलंय. अनेक लोकांना वाटलं की प्रभाकर देशमुखांना तिकीट मिळालं नाही, आता पुढं काय होणार? मला तिकीट मिळालं नाही तर घाटगे साहेब उभा राहणार आणि विजय होणार आहे. आणि प्रभाकर देशमुख इथनं कधीही मैदान सोडून जाणार नाही.
प्रभाकर देशमुख इथंच राहणार आहे, इथल्या मातीची सेवा करणार आहे आणि जे जे करायचं शिल्लक राहिलंय, शिल्लक राहिलंय जास्त महत्त्वाचं आहे, ते सगळ्याचा हिशोब पूर्ण करणार आहे. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. भविष्य काळामध्ये मान आणि खटावचा कायापालट करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला शक्ती द्यावी आणि घाडगे साहेबांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
तालुक्यामध्ये चांगला सहकार उभा केला. खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल आणि जिल्हा बँक कंझ्युमर्स अशा सहकारामध्ये काम केलं. शिक्षण क्षेत्रामध्ये केशवराव पाटलांनी काढलेल्या संस्था पुढे चालवण्याचं काम त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि हे करत असताना आपल्याला या तालुक्यामध्ये उद्योगधंदे उभे केले पाहिजेत या दृष्टीनं विचार करून मग त्याच्यामध्ये वडूजला कोल्ड स्टोरेज असेल, आमच्या जे का मित्रांना त्याच्यामध्ये काढलेला बंद पडलेला कारखाना हिंगण्याच्या माळावरचा घेऊन तो पुन्हा चालू केलेला आहे. या तालुक्यामध्ये एक औद्योगिक क्रांती झाली पाहिजे, काय उद्योग उभे केले पाहिजेत, जसे सूतगिरणी रणजितभाईंनी काढले त्याप्रमाणे इथं खटाव मान ॲग्रो प्रोसेसिंग हा कारखाना काढला, त्याच्या माध्यमातून एक चांगलं शेतकऱ्यासाठी कारखाना उपलब्ध झाला. तुमच्या तिथं कातरखटाव गटामध्ये मगाशी डॉक्टर बोडके म्हणाले की इथल्या बाजारपेठेमध्ये आणि इथल्या कातरखटावच्या उलाढालीमध्ये वाढ झाली, त्या माध्यमातून अंदाजे क कर्मचारी असतील, त्याचबरोबर तोडणी वाहतूक असतील, अवलंबून माणसं असतील, असं दोन हजार लोकांना त्या माध्यमातून व्यवसाय मिळाला. या तालुक्यातल्या साडेबारा हजार आणि आठ हजार मान तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपला ऊस घालण्यासाठी स्वतःचं एक चांगला हक्काचा कारखाना मिळाला. त्या कारखान्याचा लवलौकिक असताना पंधरवड्याचं पेमेंट दुसऱ्या पंधरा दिवसाच्या आत देण्याचा कायमचा प्रयत्न करून त्याच्यामध्ये दर द आणि दरही चांगला दिला. यावर्षी साखरेचे दर कमी झाले, तोडणीचे खर्च वाढला, पण ज्यावेळी एकदा जाहीर केला त्यामुळे या असणाऱ्या दुष्काळी तालुक्यामध्ये आणि असणारा पूर्व बाजूला उतारा कमी असतो अशा एरियात भागातसुद्धा तीन हजार पन्नासचा दर शेतकऱ्याच्या खात्यावर ठरलेल्या वेळेप्रमाणे पूर्ण झाला. पण हे करत असताना कारखान्याच्या नावानं काहीतरी आपल्याला छापून देणं, कुठं मीडियामध्ये सोशल मीडियावर टाकणं आणि निवडणुकीसाठी एखादा चांगला उद्योग चाललेला बदनाम करणं, हे षडयंत्र कर करणं हे कितपत योग्य आहे. ज्यानं स्वतःचा एखादा साधा कारखाना नव्हे, एखादा म्हणतो ना आपण कुठलाही व्यवसाय सुरू केला नाही आणि तशी माणसं की स्वतःला कोणतरी मी अतिशय एक विद्वान आणि मोठा कोणतरी आहे समजून दुसऱ्याला बघण्या दुसऱ्याबद्दल न करता कुठलंही काम या तालुक्यात कुठलीही औद्योगिक केलं नाही, या तालुक्यामध्ये कुठलीही शिक्षण संस्था काढली नाही, सहकारामध्ये काही केलं नाही आणि मग समाजकारण राजकारणामध्ये काय केलं तर फक्त टीका करण्याचं काम केलं. टीका करणं म्हणजे फक्त काय राजकारण होत नाही, टीकेने काही वेळ निघून जाते. तुम्हाला म जो विषय महत्त्वाचा होता म्हणजे सांगायचा होता की मला कळलं नसलं तर ऐकून माहिती आहे किंवा मीडियाच्या मधनं आपल्यालाही माहिती आहे की माझ्यावर टीका करताना हां माझ्यावर टीका करत असताना सांगितलं की व्यक्तिगत जीवनामध्ये मी कधी कोणाच्या टीकेमध्ये भाग घेत नसतो, पण माझ्यावर बोलल्यानंतर दुसऱ्यांदा मला ह्या स्टेजवर भाऊ बोलायची परिस्थिती आली की मी म्हणतो मी काही पितो आणि पिल्यानंतर अकराला उठतो आणि दुपारी दोन नंतर घेतो. मग आता त्यातला शहाण्या माणसाला म्हणावं, अकराला उठल्यानंतर दोनला परत करत असलो तर एवढं वैभव उभं राहिलं नसतं आणि इथं कातरखटाव दर शनिवारी जातो. त्यामुळं आपण करण्यापेक्षा मी माझ्या घरी काय करतोय, तुला काय करायचं आहे, पण तू दार बंद करून नक्की काय करत असतो हे एकदा जनतेला सांगण्याची खऱ्या असताना गरज आहे. मी ओपनपणे कधीही कोणाला भीत नाही. माझा जो स्वभाव आहे, मला माझ्या ह्याच्यामध्ये लोकांच्या कुठल्याही याला मी आज ताकद कुठलं निंदा राहत नाही आणि मला जे काही माझं करायचं आहे ते कुणाच्या जीवावर करत नाही. मी माझ्या कष्टानं करतो, पण दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये ह्यांना कधी घरी बोलवण्यासारखी अवस्था राहिलेली नाही. हे अख्ख्या जवळजवळ अख्ख्या तालुक्याला आणि मतदारसंघाला माहीत आहे. माझी अजिबात कुणाबद्दल व्यक्ती टीका करणं, टिप्पणी करणं ही गोष्ट नाही आहे. त्यामुळे अशा गोष्टी करत असताना कुठल्या तरी खालच्या पातळीवर जाणं हे एखाद्या राजकारणाला एक लोकप्रतिनिधीला न शोभणारं गोष्ट आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, याचं म्हणलं तर कुठल्या केसेसबद्दल बोलायचं तर समोर समोर बोलू, नादाबद्दल बोलायचं आपल्या दोघांचे बोलू, त्याच्यामध्ये माझे काय कुठले असणे, कारण माणूस आहे म्हटलं छंद असतो कुठलाही आणि त्यासाठी चोरून ठेवायची गरज नाही. पण माझी मी काय केलंय हे अख्ख्या खटाव तालुक्यात अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे, तर तू काय केलंय तेही माहीत आहे. फक्त आपलं जाकलीमूठ सव्वा लाखाची ठेव, नाहीतर परत हाय राहिलेली आमदारकी जाणार आहे ती आहेच, पण ही आबरू पण जाईल, त्याची त्यांनी पहिल्यांदा चिंता करावी. एवढीच मी त्यांना या नि-, या निमित्तानं एक सूचना करतो. आणि पुन्हा आपलं तोंड बंद करा, नाहीतर मलाही माझ्या पद्धतीनं ह्याच्या पुढच्या गोष्टीचं बोलावं लागेल. आणि एवढं सांगतो, वेळ संपलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की काय लोकांचं म्हणणं आहे घारगे साहेब तुम्ही बोलत नाही. अरे बोलायचं कडीन बोलाचा भात निघणार काय त्यातनं. पण हे काढायसाठी आता पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करतोय, येत्या वीस तारखेला मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुतारी, तुतारी म्हणजे शिंग वाजवणारा माणूस या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. त्याच्या समोरचं बटन दाबून आपण वीस तारखेला मला तीन नंबरला चिन्ह आहे, कारण त्याच्यामध्ये गोंधळ होतो, वेगवेगळी चिन्ह येतात, वेगवेगळी नावं घातली जातात त्यात की मतं मतं हे करणं, ह्याच्यासाठी आपण बटन दाबून मला विजय करावं असं आपल्याला आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.